मी अशोक देशमुख, आजच्या अकोला तालुका एज्युकेशन संस्थेच्या भवितव्याचा विचार करण्यासाठी जी माननीय आमदार साहेबांनी मीटिंग बोलवली, त्या मीटिंगचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक गजे सर, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय लहामटे साहेब, शेतकऱ्यांचे नेते आदरणीय सावंत साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच वेळापासून आपली ही मीटिंग चालू आहे आणि या मीटिंगमध्ये प्रत्येकाने आपापली मतं आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या कोतीनुसार मांडण्याचा प्रयत्न केला. मी काही ह्या अकोला एज्युकेशन संस्थेचा सभासद नाही आहे, परंतु मी आहे असं समजून या ठिकाणी बोलतो. त्याचं कारण असं, पंच्याण्णवमध्ये स्वतः मधुकरराव पिचड साहेबांनी खांडगे सरांना सांगितलं होतं, यांना सभासद करून घ्या. पाटील बॉस सावंत आणि मी, आम्ही दोघंजणं होतो आणि आम्हाला म्हणे लगेच पैसे देऊन टाका. आम्ही ते पैसे पण खांडगे सरांकडे दिले, पण अद्याप तो पाटील बॉस सभासद झाला, मी झालो नाही. मागच्या दोन वर्षापूर्वी जी जनरल मिटिंग झाली सभासदांची, ऑनलाईन मिटिंग झाली ती, आणि त्या ऑनलाईन मिटिंगमध्ये मला ते प्रश्न विचारायचे होते, परंतु सभासद नसल्यामुळं ते ॲक्सेप्ट होत नव्हते. म्हणून मी बाळासाहेब ताजनेंच्या मोबाईलवरनं पिचड साहेबांना हा प्रश्न विचारला आणि तो प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी संबंधित मॅनेजमेंट कमिटीला सांगितलं काय आहे त्यांचं बघून घ्या. मी म्हटलं जाऊ द्या, नाही सभासद केलं तर माझं काही म्हणणं नाही, पण मा मी दिलेले पैसे तर परत परत मिळाले पाहिजेत ना. तर मग त्यांनी ते यशवंतराव आबळ्यांना सांगितलं का ते तुम्ही पाहून घ्या काय आहे ते आणि मला दोन दिवसात खुलासा करा. दोन दिवसाच्या खुलाशानंतर मला अशी बातमी मिळाली का आता धर्मदाय आयुक्ताचं धोरण बदललं आहे आणि सभासद जर करायचे असतील तर त्या शैक्षणिक क्षेत्राशी त्यांचा संबंध असला पाहिजे. त्याला काही अटी आणि निकष दिलेत, त्या अटी आणि निकषाच्या धर्तीवर सभासद के सभासदत्व दिलं पाहिजे. अशा प्रकारचं एक नवीन धोरण आलं आहे आणि त्या धोरणामध्ये तुम्ही बसत नाही. ठीक आहे, आपण तो विषय सोडून दिला. परंतु मी नंतर आता माझ्याकडं अक्षयच्या जवळ ती यादी होती, ती यादी मी पाहिल्यानंतर इथं सरसकट वारस हक्काच्या नोंदी झालेल्या आहेत. म्हणजे माझा बाप माळकरी होता, तो शाळेत जात होता, त्याला शैक्षणिक नॉलेज होतं, आणि माझं पोरगं मात्र बिअर बारचं दुकान टाकून ते हॉटेल चालवते, लोकांना दारू विकते, ते सभासद होऊ शकतं.
पण आम्ही दारू न पिणारे, कुठं कोणाच्या बैठकीला न जाणारे, आम्ही सभासद होऊ शकत नाही. अशा प्रकारचे उद्योग त्या ठिकाणी खांडगे सरांच्या काळापासून चालू आहेत. खांडगे सर काही देवदूत नव्हते, त्यांनी अनेक अध्यक्ष असतील आणि सेक्रेटरी असतील यांना कधी त्या संस्थेचा कारभार कळू दिला नाही. अगदी पार चासकर साहेबांच्या काळापर्यंत त्यांनी त्यांचीच धोरणं राबवायची आणि यांना सांगायची. अशा पद्धतीचं कामकाज त्या ठिकाणी यापूर्वी चालत होतं. परंतु माझं म्हणणं असं आहे का स्वर्गीय दादासाहेब रुपवतेंनी ह्या कॉलेजची निर्मिती केली, त्याला अनेक लोकांनी सहकार्य केलं त्यांना. मग स्वर्गीय यशवंतराव भांगरे असतील, स्वर्गीय भाऊसाहेब हांडे असतील, लालचंद शहा असतील, बुवासाहेब नवले असतील, अनेक लोक होते. इथेही तालुक्यातली काही त्या काळामध्ये दुसऱ्या फळीत काम करणारी काही कार्यकर्ते मंडळी होती. ह्या सगळ्या लोकांनी ती संस्था उभी केली आणि जोपर्यंत दादासाहेब रुपवते स्वतः ती संस्था चालवत होते तोपर्यंत त्या ठिकाणी वारस हक्काची नोंद कोणत्याही प्रकारची त्यांनी कधी करू दिली नाही. म्हणजे यशवंतराव भांगरे गेल्याच्या नंतर मधुकरराव पिचड ट्रस्टी झाले, अशोक भांगरे ट्रस्टी झाले नाहीत. त्यांना ट्रस्टी नाही केलं, त्यांना कमिटी मेंबर केलं. किंवा दादासाहेब रुपवते असं म्हणत होते का अकोला एज्युकेशन ही संस्था ही राजकारण विरहित राहिली पाहिजे आणि ती राजकारण विरहित ठेवायची असेल तर त्या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या लोकांचा सहभाग असला पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे सावंत साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. सावंत साहेबांना त्यांनी अकोला एज्युके शेतकरी संघटनेचं मोठं वारं होतं त्या काळात ब्याऐंशी त्र्याऐंशीला. सावंत साहेब शेतकरी संघटनेचा मोठा या ठिकाणी काम करत होते, मोठ्या स्वरूपाचं काम करीत होते आणि प्रस्थापितांच्या विरोधामध्ये ते काम चालू होतं. तरी देखील दादासाहेबांनी सावंत साहेबांना त्या कॉलेजचा अध्यक्ष केलं होतं. म्हणजे इतक्या ब्रॉड माइंडेड ही लोकं होती. परंतु नंतरच्या काळामध्ये थोडीशी याला राजकारणाची झालर रा लागली आली आणि मग पक्षीय राजकारण, मग माझ्याबरोबरचे असतील, माझ्या पक्षातले असतील, अशा लोकांना जवळ घ्यावं, त्यांनाच निवडावं, त्यांचीच वर्दी लावावी, अशा प्रकारचं त्या ठिकाणी योगदान सुरू झालं. माझं म्हणणं असं आहे साहेब, टीका टिप्पणीचा भाग सोडून देऊ, पण मगाशी जे सावंत सरांनी बी जी बंगाळ सा सरांचं जे पत्र वाचन या ठिकाणी केलं, ते पत्र वाचन परत एकदा ह्या सम स सगळ्या सभासदांना बारकाईनं ऐकू द्यावं आणि त्याच्या आधारित या सर्व मंडळींनी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक स्वतंत्र राज्यघटना तयार करावी.
आणि ती घटना तयार करून त्या घटनेचा जो तुमच्याकडं हे असेल, प्लॅन असेल, त्या प्लॅनप्रमाणे ते धर्मादाय आयुक्ताकडे आपण दाखल करावं. हे तोंडोतोंडी मिटण्यासारखं भांडण राहिले असं मला वाटत नाही. कोणतंही भांडण मिटत असताना दुसरं भांडण सुरू होईल असं जर ज्या वेळेला माणसं वागतात त्यावेळेला ते भांडण मिटत नाही. ट्रस्ट बदलावा, ट्रस्टचे नियम बदलावेत, यासाठीच्या आत्तापर्यंतच्या ज्या झालेल्या पत्रकार परिषदा होत्या त्या अशा स्वरूपाच्या होत्या. पण हा नवीनच मुद्दा आता पुढे आला, पुतळे उभारले पाहिजेत. आता पुतळ्यांच्या नादामध्ये जर तुम्ही गेले तर हा मूळ विषय मागं पडेल. म्हणून आपण त्या पुतळ्याच्या मा नादामध्ये जाऊ नये. कालांतरानं हे पुतळेसुद्धा लोकं उकडून टाकतील, ठेवणार नाहीत. पण संस्था वाचवण्यासाठी चांगल्या स्वरूपाची, नवीन स्वरूपाची आपण एक घटना तयार करावी आणि त्या घटनेच्या आधारे आपण धर्मादाय आयुक्ताकडे जावं. हे आमचे असे असे बदल आहेत, हे बदल स्वीकारले तर ठीक आहे, नाही स्वीकारले तर शेवटी जनआंदोलन करावं लागेल. दुसरा मुद्दा ज्ञानेश्वर गायकरांनी जो मांडला तो मुद्दा मलाही मांड मांडायचा होता, माझ्याकडे त्याची टिप्पणी होती, परंतु त्यांनी मांडला म्हणून काही चूक केली नाही, त्याला मी अनुमोदन देतो. का ज्या ज्या वेळेला प्राप्त परिस्थितीमध्ये या तालुक्याचं लोकप्रतिनिधी करणारा जो आमदार असेल त्याला अलिखितपणानं त्या ठिकाणी ट्रस्टमध्ये काम करण्याची संधी असली पाहिजे. तिथं काय तुमचा वारस हक्काचा आणि याचा त्याचा मुद्दा येत नाही. नंतरच्या काळामध्ये देखील या ठिकाणी वारस हक्कानं माणसं घेण्याचा एक प्रघात सुरू झाला आणि ती वारस हक्कानं ट्रस्टी घेण्याचा जो प्रघात सुरू झाला, चांगली चांगली माणसं त्यावेळेला होती हो, वारस हक्कानं घ्यायची गरज नव्हती. बीजी मंगळांसारखा माणूस, अतिशय हुशार माणूस, नाही घेतलं ट्रस्टीमध्ये त्यांना. स्वीकृत ट्रस्टी काय पावर आहेत त्यांना? काहीच पावर नाहीत. त्यांना कधी अजेंडाही द्यायचा नाही, त्यांना कधी मिटिंगलाही बोलवायचं नाही. सावंतसाहेबसुद्धा स्वीकृत ट्रस्टी होते, कधी अजेंडा त्यांना गेला नाही. गेला असेल तर एखाद्याने फोन केला असेल. तर अशा स्वरूपानं जे कामकाज चाललं आहे ते चुकीच्या पद्धतीचं कामकाज आहे, सर्वसमावेशक ते कामकाज नाही आहे. आणि म्हणून माझ्यासारख्याचं मत आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी जी काय सभासद मंडळी आली, जास्तीत जास्त खरं सभासदांवर अवलंबून आहे. आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुम तुम्ही जे जे निर्णय घ्याल त्या निर्णयाला आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील. परंतु हा विषय अर्ध्यावर सोडून चालणार नाही, कारण आता इथं बऱ्याच अनेक पक्षांची मंडळी नाही आहे. काँग्रेसचं मला कोणी दिसत नाही, तुम्ही आहेत पदाधिकारी नाहीत, काँग्रेसचा पदाधिकारी इथं असला पाहिजे.
जे अधिकृत प्रचलित या ठिकाणी लोक काम करतायत, तुम्ही आहेच आहेत भाऊसाहेब, तुम्ही पहिल्यापासून येतोय, तुमच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही आलो आहे, <laughs> तुमच्याबरोबरच होतो. हां, तर तुम्ही प्रत्यक्ष काँग्रेसवाले म्हणून असाल, पण प्रमुख पदाधिकारी म्हणून जी मंडळी ती कुणी दिसत नाही. ह्या लोकांचा सहभाग असाय पाहिजे याच्यामध्ये, ह्या सर्वांना सहभागी करून घेतलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं एक घटना तयार करा. दोन्ही बाजूची लढाई चालू ठेवा. हातूपाया पडून निर्णय होत असेल तर चांगलंच आहे, जर तसा होत नसेल तर कायदेशीर बाजूचा अवलंब करावा आणि आपण या पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्यांच्या विश्वासानं काम करावं, एवढीच मी इच्छा इच्छा प्रदर्शित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.